नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण या ठिकाणी पाहणार आहोत मदनवाडी या ग्रामपंचायतच्या अंतर्गत त्या ठिकाणी वनीकरण क्षेत्र आहे आणि त्या वनीकरण क्षेत्रामध्ये तिथल्या सरपंच प्रतिनिधी यांनी जे काही अतिक्रमण केलेलं आहे त्या अतिक्रमणासंदर्भात शरद नाना चितारे, जे महाराष्ट्र राज्य विजय रणस्तंभ भीमा कोरेगाव या ठिकाणच्या रणस्तंभाचे ते उपाध्यक्ष आहेत आणि त्यांनी वन विभागाच्या जागेवरती केलेल्या सरपंचाच्या ज्या काही करामती आहेत त्या या ठिकाणी आपल्याला त्यांच्या मुलाखतीतून या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आणि या या बाबीत वनीकरण विभाग कोणती भूमिका घेतोय हेही पाहणे अतिशय महत्त्वाचं आहे.
नमस्कार, मी शरद चितारे, मदनवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी आपल्यापाशी आज लाईव्ह येण्याचं कारण, पत्रकाराला बोलवण्याचं कारण एकच आहे की इंदापूर तालुक्यामधल्या ज्या वन संरक्षण जमिनी आहेत, वन खात्याच्या ज्या फॉरेस्टच्या जमिनी आहेत, त्याच्यावरती अतिक्रमण बऱ्याच ठिकाणावरती होताना इंदापूर तालुक्यामध्ये दिसून येतं. त्यापैकी मदनवाडी गावामध्ये हा अतिक्रमणाचा विषय आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत पोचावा, त्याचप्रमाणे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्यापर्यंत हा आवाज पोचावा, त्याचप्रमाणे महसूल मंत्री आपले चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्यापर्यंत पोचावा, या गोष्टीसाठी ही खरं आजचा आम्ही पत्रकारांना आमंत्रित केलेलं आहे. कारण हे तिन्ही पदाधिकारी जे महाराष्ट्राचा कारभार सांभाळतात, अत्यंत स्वच्छ कारभार म्हणून त्यांची प्रतिमा महाराष्ट्रामध्ये त्यांनी उज्ज्वल केली असं लोक म्हणतात. मलाही त्यांचा आत्ता हा कारभार स्वच्छ आहे का हे पाहण्याची वेळ या माध्यमातून आलेली आहे. मी भीमा कोरेगाव विजय रणस्तंभ सेवा संघाचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष म्हणून ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये काम करत असतो, त्यावेळेस मी या मदनवाडी गावचा एक सामान्य सार्वजनिक सामाजिक क्षेत्रामधला काम करणारा एक छोटासा कार्यकर्ता, जबाबदारी व्यक्ती म्हणून मी वन विभागाला ह्याच्या अगोदर साधारणतः 2020, त्याच्या अगोदर 2002 या ठिकाणावरती 2012 या दिवशी आम्ही पत्रव्यवहार करण्यात आलेले आहेत. परंतु त्या पत्रव्यवहाराला आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारचं प्रतिउत्तर फॉरेस्ट विभागाकडनं झालेलं नाही. त्याच्यामध्ये दोन गोष्टी पाठीमागं करण्यामध्ये आल्या. फक्त वन विभागाने आपल्या या ठिकाणावरती आले आणि आपल्या जागेची पाहणी केली, ह्याच्या व्यतिरिक्त कुठल्या गोष्टी झाल्या नाहीत. आपल्याला समजून सांगायची काय कारण आहे, तर आम्ही माझ्या माध्यमातून मदनवाडीचे जे सरपंच आहेत, जे ग्रामपंचायत सदस्य आहेत, ते अतिक्रमणामध्ये राहतात. याच्यासाठी आम्ही स्वतः जिल्हा कलेक्टर यांच्याकडे 27/3/2025 रोजी ह्यांच्या सर्वांच्या विरोधामध्ये अपील दाखल करण्यात आलेलं आहे. ते 14 ज 3च्या प्रमाणे त्यांना अपात्र करावं म्हणून करण्यात आलेले आणि ते अपात्र का केलं पाहिजे, त्याचे काय ठोस पुरावे आहेत हे दाखवण्यासाठी ह्या आजची खरे पत्रकार परिषद मी बोलावलेली आहे. मी आपल्या पत्रकारांना दाखवू इच्छितो की या ठिकाणावरती एक माध्यमिक विद्यालय आहे आणि हे विद्यालय ज्या ठिकाणावरती बांधण्यात आलेलं आहे ते विद्यालयाचा जवळपास 50 ते 55% भाग हा इमारतीचा वन खात्याच्या क्षेत्रामध्ये येतो. त्याचा गट नंबर आहे 158 आणि वन क्षेत्राचं हे 158 गट नंबर मध्ये हे क्षेत्र असताना ह्या विद्यमान सरपंचाच्या पतीने व त्यांच्या सासऱ्याने त्यांनी ह्या गटामध्ये अतिक्रमण करून ही वास्तू उभारण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे ते तुम्हाला लक्षात येत असेल की बिल्डिंगच्या आणि याच्या समोर हे पूर्ण पटांगण प्राणांगण जे आहे हे प्राणांगण जवळपास 200 ते 200 फूट जवळपास आहे ह्याची लांबी आणि रुंदी साधारणतः 60 ते 70 फूट आहे. आणि मग एवढं मोठं अतिक्रमण त्यांनी जवळपास 200 फूट बाय साधारणतः 100 फूट असा त्यांनी अतिक्रमण या भागामध्ये केलेलं आहे. मग ह्याचा गुंठा किती झाला हा आपणच जनतेने ठरवावा. त्याचप्रमाणे त्यांनी एक खाजगी शाळाच्या माध्यमातून एक शौचालय बांधलेलं आहे. ते शौचालय बांधलेलं आहे, त्याचे गट नंबर आहे 186, जो फॉरेस्ट विभागाशी निगडीत आहे. तो फॉरेस्टचा मालकीचा आहे. त्या फॉरेस्टच्या मालकीचा उतारा असल्यानंतर असताना सुद्धा त्या ठिकाणावरती त्यांनी एक शौचालय बांधलेलं आहे. आणि हे अतिक्रमण एका विद्यमान सरपंच अश्विनी मारुती बंडगर जे स्वतः सरपंच आहेत आणि त्यांचे पती मारुती अर्जुन बंडगर हे त्यांचे पती आहेत, यांच्या नावाने ही शिक्षण संस्था आहे आणि यांच्या शाळेच्या ठिकाणावरती असणारी ही बिल्डिंग गैरपद्धतीने आणि अधिकृत पद्धतीने जी वन खात्याच्या क्षेत्रामध्ये बांधण्यात आलेली आहे हे आपल्याला समजून सांगू शकतो. पाठीमागं आपण जर पाहिलं गेलं तर गट नंबर 158चा काही भाग ह्या मंगल कार्यालयाशी निगडीत आहे. आपण सर्वांनी ते नीट पाहावं. ते मंगल कार्यालय आहे आणि ते मंगल कार्यालयाचा नॅशनल हायवे रोडपासून जे जागा सोडण्यात आलेली आहे त्याच्यापासून ते आत्तापर्यंतचा जे भाग आहे तो काही भाग हा वन खाती क्षेत्राशी निगडीत असणाऱ्या 158 नंबर गटामध्ये. मी आपल्याला सांगू इच्छितो की अशाच प्रकारचा एक गट वरच्या बाजूला 358 नंबरचा आहे, ज्याच्यामध्ये कलेक्टर साहेबांनी 20 आर क्षेत्र खळवाडगी म्हणून लोकांच्या 76 पुनर्वसित लोकांना त्या ठिकाणावरती दिलेलं आहे, जे सामुदायिक क्षेत्र आहे. परंतु ह्या महाशयांनी त्या ठिकाणी सुद्धा अतिक्रमण करून ग्रामपंचायतीला नोंद असणारी जवळपास 4000 स्क्वेअर, 4500 स्क्वेअर फुटाची बिल्डिंग 3 मजली त्यांनी ग्रामपंचायतीला नोंद केलेली आहे आणि ती खळवाडग्याच्या जागेवरती बांधण्यात आलेली आहे. त्यांना मूळ भेटलेला उतारा, त्यांना मूळ भेटलेला प्लॉट हा वीरवाडी नंबर गटामध्ये आहे आणि हा जी उतारा आहे तो भिगवण गटाचा 358चा गट आहे. मग याही ठिकाणावरती त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे, जी मदनवाडीची हद्द नाही परंतु मदनवाडीच्या आधिपत्याखाली तो विषय येत होता, असा परिस्थिती दाखवून त्या ठिकाणावरती अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. मला आपल्या बंधूंना एवढंच सांगायचं आहे की त्या गटामध्ये अजून 2 ग्रामपंचायत सदस्य आहेत. एकाचं नाव आहे शहाजी छबुराव बंडगर, त्यांनी त्याच गटामध्ये अतिक्रमण करून त्या ठिकाणावरती त्यांची बिल्डिंग बांधलेली आहे. त्यांच्या भावाच्या नावे त्यांनी त्याचा उतारा करण्यात आलेला आहे, त्याच्या आठवला तशी त्याची नोंद आहे. त्याच्यानंतर ना दुसरा आमच्या ग्रामपंचायत सदस्य जी महिला आहे त्या ठिकाणावरती त्या महिला सदस्यांनी म्हणजे संगीता राजेंद्र कुदळे म्हणून एक महिला सदस्य आहेत, त्यांनीही त्याच गटामध्ये म्हणजे 358 गटामध्ये जे राष्ट्रीय राज्य वन खात्याचा गट आहे त्याच गटामध्ये त्यांनी तुझा त्या ठिकाणावरती बांधकाम करण्यात येते. आणि याची सखोल माहिती आम्ही आपल्या विभागाचे, ह्या भिगवण विभागाचे जे फॉरेस्ट अधिकारी जे आहेत विलासजी निकम साहेब यांना दिली. त्या गेल्या टायमाची आमची तारखेला 30 तारखेला साहेब साधारणतः या ठिकाणावरती आले होते 1 तारखेला. आणि 1 तारखेला आल्यानंतर आम्ही 1 तारखेला या ठिकाणावरती ती पाहिलं त्यांनी स्वतः निकम साहेबांनी सर्व जाग्यांवरती स्पॉट पंचनाम्यासाठी ते आले होते. त्यांनी स्पॉट पंचनामाच्या जिओ टॅगिंगचे फोटो काढले आणि जिओ टॅगिंगच्या फोटोमध्ये त्यांनी स्पष्ट त्या नोट्स बुकवर त्यांनी लिहून घेतलं की ही जागा, ही शाळा आणि हे स्वच्छालय आणि ते बिल्डिंग्स, त्या शहाजी कुदळ्यांची बिल्डिंग असन, घर असन किंवा राजेंद्र कुदळ्यांचं घर असन, शहाजी बंडगरांचं घर असन आणि नाना इंजिनियरचं ऑफिस असणारी जी बिल्डिंग आहे, ज्या ठिकाणावरती 3 मजली बिल्डिंग बांधून 2004 पासून आज तागायत व्यावसायिक गाळ्याच्या माध्यमातून लाखो रुपयाची उलाढाल त्या माध्यमातून त्या ठिकाणावरती झालेली. हा एवढा मोठा भ्रष्टाचार आहे, हा एवढा मोठा भ्रष्टाचार आहे. आणि या सर्व बिल्डिंगांच्या पैकी एका बिल्डिंगची नोंद असून ग्रामपंचायतकडे कार्यालयाची आज तागायत नोंद करण्यात आलेली नाही, कारण त्या कार्यालयाचं उद्घाटन 9 डिसेंबर 2018 साली झालेलं आहे. आणि एक विद्यमान सरपंच स्वतःचे असताना स्वतःच्या पदाचा वापर करून गैरपद्धतीने वापर केलेला आहे आणि तरी सुद्धा त्याचा आतापर्यंत कुठलाही महसूल 1 रुपया सुद्धा त्यांनी भरला गेलेला नाही. त्याचप्रमाणे या शाळेचाही कुठं आतापर्यंत नोंद केलेली गेलेली नाही आणि त्या ठिकाणावरती कुठल्याही प्रकारचं त्या कर वसुली ग्रामपंचायतीला भेटलेलं नाही. म्हणजे शासनाकडनं आपण लाभ घ्यायचा, हा अनुदानित शाळा उभा करायची आणि अनुदानित शाळा सरकारकडनं अनुदान घ्यायचं, सरकारच्याच जागेमध्ये बिल्डिंग बांधायची आणि सरकारचीच फसवणूक करायची आणि सरकारचं फसवणूक करून त्या सरकारच्या पदार दिलेल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा लाभ घ्यायचा गैरपद्धतीनं आणि अधिकृत पद्धतीने आणि सरपंच पदाचा लाभ घेऊन त्याचाच चुकीचा पदाचा वापर करायचा, हा इतका मोठा भ्रष्टाचार या माध्यमातून या सरपंच पदावरती बसलेल्या सरपंचांनी केलेला आहे, त्यांच्या प्रतिनिधींनी केलेला आहे. आणि आता आम्ही आज पाहिलं, त्यांची एक मुलाखत आली होती, त्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही सगळ्यांना घेऊन काम करतो. त्याचं उत्तर मी तुम्हाला पुढच्या मुलाखतीमध्ये देणार आहे, परंतु त्यातनं मी तुम्हाला सांगतो की त्यांनी जी काम सांगितलं, ज्या गोष्टी सांगितल्या, पहिल्यांदा स्वतः पाळल्या पाहिजे. लोकांना कर भरायला आपण प्रवृत्त करतो आणि आपण स्वतः कर बुडावतो, हा महाराष्ट्र शासनाच्या नियमांचा भंग आहे आणि आपल्या कायद्याचा गुन्हा आहे. मग हे कायद्यामध्ये गुन्ह्यामध्ये तरतूद आहे. असा जर गुन्हा करणाऱ्या माणसांना ग्राम सचिवा माध्यमातून, आपल्या ग्राम विकासाचं डिपार्टमेंट वेगळं आहे, त्याचे ॲडिशनल सचिव जे जोशी साहेब आहेत त्यांच्याकडे ते डिपार्टमेंट आहे आणि त्या माणसांच्या माध्यमातून आम्ही त्याच्या पद्धतीनं पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. भ्रष्टाचाराच्या माध्यमातून त्यांना त्याच्यावरती शासन झालं पाहिजे आणि त्यांना त्या पदावरनं हाकाललं पाहिजे. त्यांना त्या पदावरती राहण्याचा नैतिक अधिकार नाही, असं माझं स्पष्ट म्हणणे आहे. आपण एवढंच या ठिकाणावरती समजून घ्यावं की हे सर्व ग्रामपंचायत सदस्य जे आहेत, जे अश्विनी मारुती बंडकर असतील, शहाजी छबुराव बंडकर असतील किंवा संगीता राजेंद्र कुदळे असतील, यांनी महाराष्ट्र शासनाच्या जागेमध्ये अनधिकृत बांधकाम करून आपल्या पदाचा गैरवापर करून या ठिकाणावरती निवडून आलेले आहेत. आपल्या पदामध्ये सरपंचांनी तर अतोनात या गावच्या विकासामध्ये अत्यंत चांगलं काम केलेलं आहे असं त्यांनी सांगतात, परंतु मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे की त्यांनी नेमका कोणत्या पद्धतीने विकास केला आणि किती भ्रष्टाचार केला. धन्यवाद. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही पुरावे घेतलेले आहेत, आमच्याकडे त्याच्याबद्दलचे पुरावे आहेत. ह्यांच्या नोंदी आमच्याकडे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आमच्याकडे भेटलेल्या आहेत. आम्ही हवेमध्ये अजिबात गोळीबार करणार नाही, आमच्याकडे ठोस पुरावे आहेत त्याच्या संदर्भामध्ये. आणि ह्या सर्व गोष्टींची पाहणी करण्यासाठी फॉरेस्ट वन विभागाचे सर्व अधिकारी आले होते. त्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणावरती जिओ टॅगिंगच्या माध्यमातून त्यांची सीमारेषा कुठं आहे आणि किती जागा या माध्यमातून ग्रामपंचायतीच्या त्या विभागाच्या त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या आहे हे बघितलेलं आहे. आणि मदनवाडी ग्रामपंचायतच्या उतार्यामध्ये दिसणारी ही वन फॉरेस्टची जागा जी 358 गट नंबर आहे, 158 नंबर गट आहे, त्या 158 नंबर गटामध्ये त्यांनी 40 ते 45% घेतलेले आहे. आणि हे सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी या ठिकाणावरती येऊन पाहणी केल्यानंतरनं हे सगळं क्लिअर आहे.
तो अहवाल तुम्हाला मिळाले का?
ते अहवाल आतापर्यंत आम्हाला भेटलेला नाही, परंतु ह्याच्या अगोदर आम्हाला एक पर्सनल आम्ही संस्थाच्या कार्यकर्ते आम्ही नेमले होते, त्यांच्याकडनं जे महसूलचं एक मॅप असतं, ते आम्ही मॅप ओपन करण्यात आलं आणि त्या ठिकाणावरनं जिओ टॅगिंगचे फोटो घेण्यात आले होते. ते ठोक फोटो आम्ही ज्यावेळेस अपील दाखल करण्यात आलं, यांना बडतर्फ करण्यामध्ये त्यांना पदमुक्त करण्यासाठी सांगितलं होतं, त्यांना पदावरनं काढून टाका म्हणलं होतं. तर त्या गोष्टी करण्यासाठी जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे ते आम्ही हे दाखल केलं त्यावेळेसच ह्या वेळेसचे सर्व पुरावे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या ऑफिसच्या फॉर्मसहित जोडलेले आहेत.
त्याला किती वेळ झाला?
साधारणतः 3 महिन्यापूर्वी म्हणजे 27/3/2025ला हा आम्ही अर्ज कलेक्टर ऑफिसला दाखल केला होता अपील. त्याच्यानंतरनं 1-4 तारखेला साधारणतः त्याचा अहवाल प्रोसेस खाली चालू करण्यासाठी अमलीशेट करण्यात आलं होतं. परंतु काही कारणास्तव राजकीय दबाव वापरून तिथल्या लोकांनी त्या ठिकाणावरचं कागदपत्र पूर्ण हलवली गेली नाहीत आणि ती इंदापूर तहसीलला आली नव्हती. परंतु काही कारणास्तव 1-1.5 महिन्यानंतर मी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून एप्रिल महिना आम्हाला असल्या कारणाने आम्हाला काही एप्रिल महिन्यामध्ये कलेक्टर ऑफिसला जाता आलं नाही. परंतु मी मे महिन्यामध्ये मी गेलो आणि त्यानंतरनं माहिती घेतल्यानंतरनं साधारणतः 15 मेच्या दरम्यान आम्हाला 5-7 मार्च मेच्या दरम्यान आम्हाला लक्षात आलं की खाली पत्रव्यवहार कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत.
फॉरेस्ट अधिकाऱ्यांना हे सर्व माहीत असून सुद्धा आतापर्यंत हा विषय का मग थांबला आहे?
नाही, आता हा विषय असा आहे की मी गेली 2 महिन्यापूर्वीच हा विषय जास्त करून लावून धरण्याचा निर्णय घेतला, कारण ग्रामपंचायतीमध्ये झालेला भ्रष्टाचार पाहतो आम्ही, ग्रामपंचायतीमध्ये चाललेला अनाठाई कारभार पाहतोय आम्ही, एक एक हाती सत्ता चालवण्याचा प्रकार पाहतोय आम्ही. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीचे सरपंच असणारी महिला आहे आणि त्याचा उपभोग त्यांना ते न घेता, ते स्वतः न घेता ते त्यांचे स्वतः जे मिस्टर आहेत, पती आहेत, ते त्याचा कारभार सगळं पद्धतीनं पाहत आहेत. कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की जे सरपंच आहेत स्वतः आहेत त्यांनी तो कारभार पाहायचा असतो, परंतु त्यांनी तो कारभार पाहिला नाही, ते स्वतः सरपंच प्रतिनिधी पाहतात.
तुम्ही आता म्हणाला बोलताना की विद्यमान ज्या महिला सरपंच आहेत त्यांचे पती मारुती बंडगर आणि त्यांचे सासरे यांनी 2004 पासून जे अतिक्रमण केलंय वन विभागाच्या हद्दीमध्ये आणि त्याच्यामध्ये जे व्यापारी गाळे काढून जे लाखो रुपयाची उलाढाल केली, तर त्याच्या संदर्भात तुम्ही इतके दिवस का गप्प होता मग?
नाही, याच्या अगोदर आम्ही ग्रामपंचायतीकडे पाठपुरावा केलेला आहे, परंतु पाठीमागं आहेर साहेब म्हणून होते वन खात्याचे, त्यांनी त्या ठिकाणावरती काही गोष्टी करण्यात आल्या आणि त्यांनी त्या केल्यानंतर ना काही लोकांना नोटिसा पण त्यांनी आहेर साहेबांच्या माध्यमातून वन फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी
पण अतिक्रमण आहे म्हणल्यानंतर त्यांचं पदाची निलंबितता झालीच पाहिजे, निलंबन झालं पाहिजे.
100 त्यांचं निलंबित तर ते झालीच पाहिजेत, त्यांना ह्या पदापासून पदमुक्त केलं पाहिजे.
कारण
त्यांनी पदाचा गैरवापर केला हे स्पष्टच आहे. त्यामुळे ह्या वन फॉरेस्टमध्ये असणाऱ्या या जागेचा ताबा आता खरं वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांनी घेतला पाहिजे.
तुम्ही आता म्हणाला की मारुती बंडगर यांनी काय पत्रकार परिषद घेऊन त्यांचा एक व्हिडिओ आला आता आणि त्याच्यामध्ये उल्लेख असा केला आहे की ग्रामपंचायतीचं काम किंवा विकास कामं अतिशय चांगल्या पद्धतीने चालतात, तर तसं आहे का परिस्थिती?
हां हां, नाही नाही, तशी अजिबात परिस्थिती नाही आहे. कारण त्यांचा मी मगाशी व्हिडिओ पाहिला एक तास दीड तासापूर्वी आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हणलं की बाबा मी माननीय मंत्री साहेबांच्या हस्ते विकासाच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी 90 कोटीचा विकास आमच्या मदनवाडीच्या माध्यमातून परिसरामध्ये केला.
90 कोटीचा विकास केला.
त्यापैकी 50 कोटीचा निधी हा मदनवाडीच्या विकासामध्ये आलेला आहे. आता MJPची जी स्कीम आहे किंवा राष्ट्रीय महामार्गाच्या स्कीमा असतात, राज्य महामार्गाच्या स्कीमा असतात, ह्या काय मदनवाडी ग्रामपंचायतीने मंजूर केलेल्या नसतात. महाराष्ट्रभर MGPची कामं चालू आहेत आणि राष्ट्रीय महामार्गाची, राज्य महामार्गाची कामं चालू आहेत. हे राज्य पातळीवरची प्रश्नावली असते. त्याचा ठराव ग्रामपंचायतनी 2002मध्ये काय मागण्या केल्या होत्या, त्याच्यानंतर 2007मध्ये काय मागणी केली होती, त्यामुळे 2012-14ला काय मागणी झाली होती, 2017-18ला मागणी झाल्यानंतरनं पण त्या रोडला मागणी केल्यावरती आता ते 2018-19ला त्याला तांत्रिक मान्यता भेटली होती आणि आत्ता 2024-25ला त्याची काम चालू झालं.
मदनवाडी ग्रामपंचायतीवर आता जी सत्ता आहे ती सत्ता कोणत्या पक्षाच्या माध्यमातून आहे?
नाही, ह्याच्यामध्ये असं झालं होतं, आम्ही त्रिसंग परिस्थिती निर्माण झाली होती. आमच्या पार्टीचे 4 सदस्य निवडून आले होते. त्या आता विद्यमान सरपंच आहेत त्यांच्या पार्टीचे तसं पाहिलं गेलं तर 3 सदस्य ग्रामपंचायत सदस्य निवडून आणि स्वतः सरपंच निवडून आले ते. परंतु ही सर्व जेवढे गट आहेत, हे 2-3 काय गट पडले होते, एक हर्षवर्धन पाटलांचा गट सोडला तर 2 गट हे दत्तात्रय मामा भरणे यांच्याच गटामधले होते.
म्हणजे राष्ट्रवादी पक्षाची सत्ता आहे असं म्हणायचं?
राष्ट्रवादी पक्षाची हा सत्ता आहे म्हणायचं.
मग त्याला जोडून असा एक प्रश्न आहे की तुम्ही पण काही काळ राष्ट्रवादी पक्षात काम केलेलं आहे, तर ह्या बाबतीत जर हे वनाच्या जमिनीवर जर अतिक्रमण होत होतं तर मग त्यावेळेस तुम्ही का नाही आवाज उठवला, किंवा मग तुमच्यावर काय बर्डन होतं का, किंवा आता सुद्धा तुम्ही जर हा आवाज उठवला तर तुमच्यावर पण बर्डन येऊ शकतं, किंवा दबाव येऊ शकतो तुमच्यावर?
नाही, आता नाही, आता सांगतो तुम्हाला. पहिल्यांदा मी दूर करतो की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा केव्हाही पदाधिकारी नव्हतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे आमचे काही सहकारी मित्र आहेत त्यांच्या संग माझे सलोख्याचे संबंध होते. मी प्रथम ज्याचा पदभार स्वीकारला ते माझं पद आहे रिपब्लिकन सेना इंदापूर तालुका अध्यक्ष. मी त्या माध्यमातून चळवळीशी काम केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी पदयुक्त सदस्य कधीही नव्हतो, ना आज आहे नाही. परंतु दत्तात्रय मामा भरणे यांचं कार्य पाहिलं होतं, त्यांच्या कार्याला सलाम म्हणून आम्ही मामांच्या पाठीमागं काम केलेलं आहे. त्याची प्रसिद्धी म्हणून किंवा त्या ठिकाणावरती त्यांच्या व्यासपीठावर जाणे असेल, राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाला हजर राहणे असेल, या गोष्टींमुळे राष्ट्रवादीचा मी एक काहीतरी सहकारी असावा किंवा पदाधिकारी असावा असा लोकांचा समज होता. तसं काही आत्तापर्यंत झालेलं नाही. दुसरी गोष्ट झाली बर्डनचा विषय घेतला होता. त्यावेळेस काळेसाहेब आपले फनवन परिक्षेत्र अधिकारी होते, त्यावेळेस पण मी हा विषय घेतला होता आणि त्यानंतरनं त्याच्यावरती बऱ्याचशा गोष्टीची कारवाई करण्यामध्ये पण आली होती. आणि परंतु त्यावेळेस फक्त काही लोकांना नोटीस करण्यात आली आणि त्याच्या माध्यमातून या ठिकाणावरती एक सीमा बांधकाम काही पुढं वाढावं नाही म्हणून काय गोष्टींसाठी त्यांनी करून ठेवलं होतं. म्हणजे आम्ही काम आतापर्यंत केलं नाहीत हा आमच्यावरचा आरोप चुकीचा आहे. मी त्याच्यावरती काम केलं आणि मी आजही त्याच्यावरती काम करतोय. आता हे काही जर म्हणतील की हे राजकीय स्टंट आहे, त्यांचं वैरमनस्य आहे, तर आमचं कुठल्याही प्रकारचं वैरमनस्य नाही. आम्ही काय एकमेकाच्या बांधाला बांध नाही. आमचा फक्त एकच आहे की इंदापूर तालुक्यामध्ये काम करत असताना, मदनवाडी ग्रामपंचायतीमध्ये काम करत असताना हा पदाधिकारी जर एक हाती बायको सरपंच असताना स्वतः सरपंच पदाचा वाव आणून आमच्या गावामध्ये जर ढवळाढवळ आमच्या ग्रामपंचायतीच्या विभागामध्ये करत असेल, माझी ग्रामपंचायत मिसेस आहे, आम्ही आहोत, परंतु या आम्ही पण आहोत ना, आम्ही काय करत नाही त्यांच्या आमच्या पदावरती कारवाई आम्ही नाही गोष्टी करत.
जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या आता येणाऱ्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या निवडणुकीच्या माध्यमातून आता त्यांनी ती इच्छा बोलून दाखवली त्या व्हिडिओच्या माध्यमातून की मी दत्तात्रय भरणेंनी जर जबाबदारी दिली तर मी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवायला इच्छुक आहे. तर त्या माध्यमातून जर तुम्ही हा मुद्दा उचलून धरता तर जनमानसात असं नाही का वाटणार की तुम्ही हा निवडणुकीसाठीचा मुद्दा तयार करताय?
नाही, निवडणूक हा स्वतंत्र लोकशाहीचा आधार आहे प्रथमतः, आणि कोणी उभा राहायचं कोणी नाही उभा राहायचं आणि कोणी कोणाला तिकीट द्यायचं, त्यांनी जाहीर केलं म्हणजे मामांनी तिकीट दिलं असा काही त्याचा अर्थ होत नाही. मामांपाशी 50 माणसं आत्तापर्यंत लाईनीमध्ये उभा आहेत. जिल्हा परिषद गटामध्ये 45,000 मतदान आहे, त्यापैकी 50 तरी माणसं कमीत कमी मामाकडे तिकीट मागणार आहेत, त्यापैकी ही एक आहेत. याला लय ह्या गोष्टीला लय महत्त्व देण्यासारखं हे काय मोठा विषय नाही आहे. आणि जो आणि अधिकृत पद्धतीनं बेकायदेशीर पद्धतीने सरकारी जागेचा लाभ घेत असेल, सरकारी जमिनीचा लाभ घेत असेल, तर मामा पण हुशार आहेत. त्यांना कोणाला उमेदवारी दिली पाहिजे, भ्रष्ट उमेदवाराला दिली पाहिजे का नाही दिली पाहिजे याचं मामाला ज्ञान आहे. त्यामुळे मामा ज्याला त्याला उमेदवारी देताना चौकस बुद्धीने देत्यान, कारण भविष्यामध्ये जर हे कलेक्टरपर्यंत हा विषय गेल्यानंतर ना हे बेकायदेशीर पद्धतीने अतिक्रमण आहे हे सिद्ध होणार आहे आणि त्यावेळेस मामा काय त्यांना उमेदवारी देऊन पुन्हा तीच माणूस तीच जिल्हा परिषद लढवायला ते काय मामाला परवडण्यासारखं नाही, म्हणून मामा योग्य निर्णय घेतील त्या टायमाला. म्हणजे कोणाला
शरद, एक शेवटचा प्रश्न की आता तुम्ही जो वन विभागाच्या जमिनीवर जे पदाधिकाऱ्यांनी, ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी जे अतिक्रमण केलेलं आहे आणि त्या संदर्भात जो तुम्ही गंभीर स्वरूपाचा एक मुद्दा उचलला आहे, आता तो शेवटपर्यंत जाणार?
100% ह्याच्यासाठी मी इंदापूर तालुक्यातल्या वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांशी हे भाग्यश्री ठाकूरताई यांना भेटलेलो आहे आत्ता. त्याच्यानंतर ना
उद्या तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल सुद्धा करण्याचा प्रयत्न होऊ शकतो.
नाही नाही, आता हे काय राजकीय क्षेत्र आहे, राजकीय क्षेत्रामध्ये खोटे गुन्हे दाखल होण्यासाठी काही नवीन बाब नाही आहे आपल्यासाठी. चळवळीत काम करत असतो आम्ही. आजपर्यंत माझ्यावरती कुठल्या प्रकारचे असे गुन्हे दाखल झालेले नाहीत, कारण मी पुराव्याशिवाय कधीच काही करत नाही. मी चळवळीत जरी काम करत असलो तरी माझी काही प्रेस्टेज आहेत. मी पण एक व्यावसायिक आहे, मी बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर आहे आणि मलाही माझ्या बांधकामाशी, क्षेत्राशी सर्व गोष्टींची मला माहिती आहे, कामकाजाची मलाही माहिती आहे. गेली 10-15 वर्ष झालं आम्ही ग्रामपंचायतीमध्ये काम करतोय, त्यामुळे आम्हाला ग्रामपंचायतीच्या कारभाराची पण पूर्ण माहिती आहे. त्यामुळं हा काय विषय गौण आहे आमच्यासाठी.